ट्विंकल त्या त्याच्यावरच आधारित चालणाऱ्या आधारित आपली इंग्लिशची पोएम आहे ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार लिसन सी अँड एक्ट आर यू रेडी यस ट्विंकल ट्विंकल स्टार ट्विंकल Oh, Papa, so high? Like, a like a diamond in the sky, like a diamond in the sky, like a diamond in the sky, like a diamond in the sky. When the blazing sun